बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
या पुढील विजेते संगमनेर येथून आदिवासी एकता शेतकरी गट, काटणवाडी गुंजाळवाडी पठार.
संगमनेर तालुक्यातील आदिवासी एकता शेतकरी गट काटवनवाडी गुंजाळवाडी पठार कर्जुले पठार या गटाला तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय. हे एकतेचं, संघटनेचं आणि मेहनतीचं प्रतीक आहे. महाराष्ट्रामधील तीन हजार शेतकरी गटांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. तर या गटातून शंभर उत्कृष्ट निवडले गेले आणि त्यात फक्त पन्नास शेतकरी गटांना बक्षीस मिळणार होतं. त्यातही तालुकास्तरीय गटातून एकोणचाळीस तालुक्यातून एकोणचाळीस गावं हे प्रथम क्रमांकाचे विजेते ठरले आणि त्या एकोणचाळीसमध्ये आदिवासी एकता शेतकरी गट काटवनवाडी गुंजाळवाडी पठार या गटाची निवड झाली आहे. बक्षीस वितरण सोहळा हा बालेवाडी स्टेडियम पुणे या ठिकाणी पार पडला. स्पर्धेच्या आधी कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण न घेता हा विजय म्हणजे एकतेचा आणि सत्याचा आहे असं पुरस्कारार्थींनी म्हटलंय. या स्पर्धेसाठी गटातील सर्व सदस्य, मग त्यात भीमा उघडे, खेमा गांगड, पोपट मेंगाळ, श्रावण गांगड, भरत मेंगाळ, रामनाथ उघडे, सीताराम उघडे, गोपीनाथ दुधवडे, शांताराम उघडे, भाऊराव दुधवडे, किरण मेढे, सावळेराम उघडे, तुळशीराम उघडे, राघू उघडे या सदस्यांनी एकजुटीनं हा विजय मिळवलाय. या विजयासाठी सहकार्य करणारे विक्रम फाटक, मोहन गावंडे, सविता पेटकर तसेच कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, आत्माचे वैभव कानवडे, वॉटर संस्थेचे सुदाम शेळके, अमोल घुले, विधी ॲग्रो हबचे आशिष वाघचौरे तसेच ग्रामपंचायत कार्यालय कर्जुले पठारचे सरपंच रोहिणीताई वाल्मिक भागवत, उपसरपंच विनायक गुंजाळ, किरण भागवत, मंगेश जाधव, रवींद्र भोर, शिवप्रसाद दिवेकर, रवींद्र आगलावे, विश्वास पोखरकर, सीताराम वाळुंज, रावसाहेब भागवत, पवन वाळुंज, विजय आगलावे, शिवनाथ भागवत, केशव दवंगे, बन्सी कवटे, वर्धा येथील प्रदीप कवडे, सोलापूरचे सेंद्रिय कृषी भूषण जगन्नाथ मगर तात्या, ठाणे येथील कृषीभूषण राजेंद्र भट, संभाजीनगर येथील संगपाल इंगळे, संजय मंडलिक, नाशिकचे राजेंद्र घोटेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालंय.
या पुढील विजेते संगमनेर येथून आदिवासी एकता शेतकरी गट, काटणवाडी गुंजाळवाडी पठार.
श्री बाळेश्वर ऑर्गॅनिक फार्मर्स कंपनीचे संचालक आणि सदस्य यांचा देखील या यशामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा झालाय. खासदार सदाशिव लोखंडे, राजेंद्र रहाणे, तसेच कुटुंबातील सर्व सदस्य काटवनवाडी, गुंजाळवाडी पठार, कर्जुले पठार, संगमनेर तालुका, नगर जिल्हा, महाराष्ट्र, केरळ तसेच देशभरातून आलेल्या राज्यातील प्रतिनिधींनी आदिवासी एकता शेतकरी गट काटवनवाडीचं अभिनंदन केलंय. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner.
धन्यवाद.
सगळ्यांचे आभार. या.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.